15 ऑगस्ट 2024 स्वातंत्र्यदिनी भारतीय जनता पार्टीचे कल्याण जिल्हा सरचिटणीस तथा कल्याण ग्रामीण विधानसभा निवडणूक प्रमुख श्री नंदू परब यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच दिवा शीळ मंडळ अध्यक्ष सचिन भोईर यांच्या नेतृत्वात भाजप युवा मोर्चा ठाणे शहर जिल्हा सरचिटणीस डॉक्टर सतीश केळशीकर यांच्या आयोजनानं व ममता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल दिवा यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रसंगी मोफत मेडिकल आणि हेल्थ चेकअप कॅम्प आयोजित करण्यात आलाय. हृदयरोग सल्ला व तपासणी, ECG, अस्थिरोग सल्ला व तपासणी, मधुमेह सल्ला व तपासणी, पोटाचे विकार सल्ला व तपासणी, स्त्रीरोग तज्ज्ञ विषयक सल्ला व तपासणी करण्यात आली. मधुमेहाचे औषधे मोफत दिली गेली. प्रसंगी असंख्य नागरिकांनी आपला सहभाग नोंदवला असून संपूर्ण शारीरिक तपासणी आरोग्य शिबिरात मोफत करण्यात आली. सदर महाआरोग्य शिबिराचं आयोजन दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी धनराज शॉपिंग सेंटर, R1 जिमजवळ, दिवा शीळ रोड, दिवा पूर्व इथं करण्यात आलं होतं. सदर शिबिरास भाजपाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदू परब, युवा मोर्चा ठाणे जिल्हाध्यक्ष सूरज दळवी, दिवा महिला मोर्चाच्या सपना भगत यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ममता हॉस्पिटलचे डॉक्टर ममता सुमन, MBBS DGO व संतोष सुमन MS यांचा दिवा भाजपचे डॉक्टर सतीश केळशीकर यांनी शाल व श्रीफळ देऊन अभिनंदन व कौतुक केलं.
सदैव सामान्य लोकांबरोबर इथले पावसाळा चालू आहे, ते पावसाळा चालल्यानंतर गटारात वाहतात आणि त्यामुळे रोगराई पसरते. या कारणास्तव आमच्या युवा पूर्ण ठाणे शहराचे उपाध्यक्ष सतीश केळशीकर आणि त्यांची युवा पूर्ण टीम यांनी हा कार्यक्रम राबवलेला आहे की लोकांच्या गरजा लक्षात ठेवून काम केलं जात आहे. ही फक्त भारतीय जनता पार्टी.
प्रथमतः दिवा आणि ठाणे शहरातील सर्व नागरिकांना 78 स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आज मला दिव्यातून आनंद वाटला की मी गेल्या अनेक महिन्यांपासून भारतीय जनता पार्टी आणि युवा मोर्चातर्फे सतीश भाऊ केळशीकर विविध उपक्रम आपल्या दिवा या गावात विविध मार्गातून, विविध कार्यक्रमातून राबवत आलेले आहेत. मला खरोखरच आनंद वाटतो आहे की आज आमचा युवा मोर्चाचा एक पदाधिकारी दिव्यासारख्या एका शहराला प्रत्येक गोष्टीला त्यांच्या एक एक सामना देत आला आहे, नागरिकांच्या बरोबरीला राहून विविध उपक्रम घेत आहे. असंच मी पुढील अनेक काळात त्यांनी सतीश भाऊंनी अनेक कार्यक्रम, उपक्रम राबवावे, हीच माझी भारतीय जनता पार्टीकडून त्यांच्याकडून अपेक्षा असेल.